हे सगळं खरं आहे, पण जोपर्यंत निवडणुका बॅलेट पेपरवरती होणार नाहीत, हे ईव्हीएमला आपण हद्दपार करणार नाही, तोपर्यंत लोकशाहीचा विजय झालेला आपल्याला दिसणार नाही. त्यामुळं गावगाड्यातल्या प्रत्येक माणसानं आता बाहेर पडायचं आहे. ही लढाई तुमच्या माझ्या अस्तित्वाची आहे. आता ही लढाई दादाची एकट्याची नाही, ही लढाई तुमच्या माझ्या प्रत्येकाची आहे. आपण जिथं असू त्या गावातून, ही काय राज्यातले लोक बघतील, राज्य बघेल असं म्हणून बसायचं नाही, तर सुरुवात आपल्या घरापासून झालं पाहिजे आहे. चॅरिटी बिगिन्स ॲट होम इंग्रजीमध्ये एक म्हण आहे, म्हणजे कोणत्याही चांगल्या कार्याची सुरुवात ती आपल्यापासून, आपल्या घरापासून झाली पाहिजे आहे. उद्या तीन वेळा कोरोनाचा आजार झालेला असताना स्वतःचं कुटुंब न बघता या तालुक्यातल्या जनतेसाठी कुटुंब म्हणून यांच्यासाठी दादा झटत राहिले. आज मिळालेली पंच्याहत्तर हजार मतं असतील आणि अगदी ठामपणे सांगतो, फक्त पंच्याहत्तरच नाही दादा, महाराष्ट्रात जरी चित्र बघितलं तर त्याच्याहूनची अधिकची आपली मतं जी आहेत ते आपलीच लोक आहेत, पण कॅल्क्युलेशनला आपल्याकडे आलेली नसतील. पण खऱ्या अर्थानं मी माजी आमदार आता तुम्हाला अजिबात म्हणणार नाही, बऱ्याच जणांनी म्हणलं असेल. जनतेच्या मनातले कायमस्वरूपी आमदार तुम्ही आहात. तुमचा संघर्ष, तुमची प्रत्येक गोष्ट प्रत्येकाने बघितलंय. मगाशी इथं असताना डफळापूरच्या मंडळींनी सांगितलं की दादांच्या स्वभावात बदल झाला पाहिजे आहे. ह्या स्वभावात बदल कधीच होणार नाही. हा स्वभाव इथल्या लोकांच्यासाठी आहे, जनतेसाठी आहे. त्यांचं राजकारण काय सुडानं पेटलेलं राजकारण नाही. सुडानं पेटलेलं राजकारण असलं असतं तर शंभर टक्के तो बदल बघायला मिळाला असता. पण ही व्यक्ती आपल्यासाठी झटते आहे, तुमच्या माझ्यासाठी झटते. मग आता इथून पुढची आपली जबाबदारी काय आहे? तर दादा, आपल्या सगळ्यांचा एक आता जबाबदारी आहे. पक्ष हा थोड्या वेळासाठी बाजूला राहू द्या, पण आता लोकशाहीवरती घाला घातला गेलेला आहे. त्यामुळे इथं असणाऱ्या तालुक्यातल्याच नव्हे, राज्यातल्या प्रत्येक जनतेची जबाबदारी आहे. नाहीतर इथं आपण बरेच वक्त्यांनी मनोगत व्यक्त केली, नगरपालिकाच्या निवडणुका, पंचायत समितीच्या निवडणुका, जिल्हा परिषदेच्या निवडणुका, कार्यकर्ते लढतील, ठामपणे उभं राहतील, हे सगळं खरं आहे. पण जोपर्यंत निवडणुका बॅलेट पेपरवरती होणार नाहीत, हे ईव्हीएमला आपण हद्दपार करणार नाही, तोपर्यंत लोकशाहीचा विजय झालेला आपल्याला दिसणार नाही. त्यामुळं गावगाड्यातल्या प्रत्येक माणसानं आता बाहेर पडायचं आहे. ही लढाई तुमच्या माझ्या अस्तित्वाची आहे. आता ही लढाई दादाची एकट्याची नाही, ही लढाई तुमच्या माझ्या प्रत्येकाची आहे. आपण जिथं असू त्या गावातून, ही काय राज्यातले लोक बघतील, राज्य बघेल असं म्हणून बसायचं नाही, तर सुरुवात आपल्या घरापासून झालं पाहिजे आहे. चॅरिटी बिगिन्स ॲट होम इंग्रजीमध्ये एक म्हण आहे, म्हणजे कोणत्याही चांगल्या कार्याची सुरुवात ती आपल्यापासून, आपल्या घरापासून झाली पाहिजे आहे. उद्यापासूनच पक्ष काय आदेश देईल, पक्षाच्या काय निर्णय येतील, ते जेव्हा ठरतील तेव्हा ठरतील दादा. पण या संविधानाचं नागरिक म्हणून बाबासाहेबांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त आपण सगळेजण एक निश्चय करूया, आपल्या राज्यावर आणि देशावर आलेला हा घाला घालवण्यासाठी आपण रस्त्यावरती उतरूयात. मान्य आहे दादा, सभागृहामध्ये आपल्याला काही सर्व प्रश्न मांडता येणार नाहीत, पण रस्त्यावरची लढाई लढायला आपण कुठेही कमी पडणार नाही. माझ्या सहित या तालुक्यातला सगळा कार्यकर्ता तुमच्या खांद्याला खांदा लावून तुमच्या पाठीशी उभा राहील. जिथं जिथं या तालुक्यातले प्रश्न आहेत, जिथं जिथं शेतकऱ्यांचे प्रश्न आहेत, जिथं पक्ष बळकट करायचा असेल, विचारांची जोड मजबूत करायची असेल, तिथं हा सगळा कार्यकर्ता ताकदीनं आपल्या पाठीशी उभा राहणार आहे. आपण कुठल्याही प्रमाणात खचून जाऊ नका. मला खात्री आहे आपण खचलेलं नाही आहात, तेवढ्याच धीरानं ठामपणे उभं राहणार आहात. येणाऱ्या निवडणुकामध्ये जे काही आपले मंडळी असतील, ताकदीनं उभी राहणारी मंडळी असतील, त्यांच्या पाठीशी आपण सगळेजण उभं राहूयात आणि खऱ्या अर्थानं ही लोकशाही वाचवूयात. कारण बाबासाहेबांनी सांगितलं होतं, हे सगळ्यात चांगलं संविधान मी या देशाला देऊन जातोय, पण हे संविधान जर चुकीच्या लोकांच्या हातात गेलं तर याच्यापेक्षा देशाचं वाईट दुसरं काहीच असणार नाही. आणि आज ही परिस्थिती आली आहे, बाबासाहेबांनी दिलेलं संविधान आज चुकीच्या लोकांच्या हातात गेल्यामुळं आज चुकीच्या गोष्टी आपल्याला बघायला मिळतात. त्यामुळे आपल्या तालुक्याच्या हितासाठी आपण एकत्रित लढूयात. येणारी प्रत्येक निवडणूक ही बॅलेट पेपरवर झाली पाहिजे आहे. त्याच्यासाठी आज आता इथून संगत आपण ठरवूयात, प्रत्येक गावागावातून मोर्चे निघाले पाहिजेत, तालुक्याला मोठा मोर्चा काढूयात, रस्ते अडवूयात आणि हाच लढा पूर्ण महाराष्ट्रभर राहुलजी गांधीजींच्या माध्यमातून पूर्ण देशभर उभा राहील आणि येणारी प्रत्येक निवडणूक आपण बॅलेट पेपर होईल याच्यासाठी सज्ज राहूयात. आणि कार्यकर्त्यांना एवढंच सांगतो, काही जणांच्या मध्ये नानांनी सांगितल्याप्रमाणे किंवा बाकीच्या मंडळींनी सांगितल्याप्रमाणे बरेच जणांनी उत्साह ढासळलेला आहे, काही जण निरुत्साही झालेले आहेत. असा कोणताही प्रकार होऊ द्यायचा नाही. काही जणांना वाटत असेल आता त्यांचं सरकार आहे, त्यांचे आमदार आहेत, मग इथलं प्रशासन त्यांचं ऐकेल. जनतेच्या पुढं कुणाचंही चालत नाही. त्या गोऱ्यांना इंग्रजांना आपण देशातनं घालवून लावलंय. इथं जर कुणी अधिकारी किंवा कुणी मंडळी आपल्यावर तिथल्या लोकांचं ऐकून अरेरावी करत असतील तर काँग्रेस, राष्ट्रवादी, शिवसेना हे सगळे इथले स्टेजवर असलेले पदाधिकारी त्या कार्यकर्त्याच्या पाठीशी ठामपणे उभं राहतील. त्यामुळे कुणीही खचून न जाता तिथं तिथं चुकीच्या गोष्टीला शंभर टक्के भिडायचं आहे, कारण हे प्रशासन लोकांच्यासाठी आहे. आपण त्यांना दाखवून देऊयात. लोकांपेक्षा या जनतेमध्ये फार मोठा नेता कुणी नसतो जेव्हा सगळी जनता एकत्रित उभी राहते. आणि आज तालुक्यातली ही सगळी जनता दादा तुमच्या बरोबर आहे. आपण सगळेजण मिळून ही लोकशाही वाचवण्यासाठी एकसंघ लढूया. येणाऱ्या प्रत्येक निवडणुका असतील, निवडणुकाच काय, त्याच्या व्यतिरिक्त ज्या पद्धतीनं आजपर्यंत तुम्ही प्रत्येकाच्या सुखदुःखात सहभागी झालात, जत तालुक्याला पाणी देण्यासाठी झटलात, त्याच पद्धतीनं आपण आपल्या तालुक्याच्या विकासासाठी अहोरात्र झटूयात. समोरचे काही निवडून आलेले मंडळी तालुक्याचा जिथं मी नानांच्या पद्धतीनं त्यांचं समर्थन करतो वाक्याचं, जिथं विकास करत असतील तिथं इथल्या कुठल्याही मंडळींचा अडथळा नसणार आहे. पण आमच्या तालुक्यातल्या कार्यकर्त्यावरती जर जाणून बुजून कुणी अन्याय अत्याचार करत असेल तर तिथं आम्ही त्यांना त्यांची जागाही दाखवून दिल्याशिवाय राहणार नाही. एवढं या ठिकाणी या निमित्तानं ठामपणे सांगतो. आणि येणाऱ्या काळामध्ये